नमस्कार, मी सुहास पवार, मेन मराठी चोवीस तास मध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास मेन मराठी चोवीस तास. आमच्या मेन मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. गहुलीत शेतकऱ्यांची आत्मचिंतन बैठक संपन्न, बच्चू कडूंनी घेतला सरकारचा खरपूस समाचार. सविस्तर वृत्त. आषाढी एकादशीला बच्चू कडूंनी हरित क्रांतीचे प्रणेते महानायक vasantraoji naik यांचे समाधीस्थळी दर्शन घेऊन सातबारा कोरा यात्रेला सुरुवात केली होती आणि त्याच दिवशी घोषणा केली होती, जर या झोपलेल्या सरकारला जाग आली नाही आणि कर्जमाफी केली नाही किंवा हमीभाव दिला नाही तर नागपंचमीला आत्मचिंतन बैठक घेऊन शेतकरी आंदोलनाची पुढील दिशा ठरवणार. त्यानुसार आज महानायक vasantraoji naik यांच्या समाधीस्थळी गहुली येथे रक्तदान शिबिराने या आत्मचिंतन बैठकीची सुरुवात झाली. शेतकऱ्यांसह पोलीस जवानांनीही येथे रक्तदान केले. लाखो शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा विसर पडलेल्या सरकारला शेतकऱ्यांच्या विधवा पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्याला काळ्या राख्या बांधून रक्षाबंधन साजरा करणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. शेतकऱ्यांसाठी अहोरात्र झटणारे, झिजणारे आणि शेतकऱ्याला सुजलाम सुफलाम बनविण्यासाठी धडपडणारे तसेच महाराष्ट्राला अन्नधान्याने परिपूर्ण केले नाही तर मला फाशी द्या अशी भीष्म प्रतिज्ञा करणारे मुख्यमंत्री याच विदर्भातील आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्येची वाट बघणारे मुख्यमंत्रीही याच विदर्भातील असा खडा सवाल सुद्धा बच्चू कडूंनी यावेळी केला. रमी बहादर कृषीमंत्री शेतकऱ्याचे काय भले करणार असे खडे बोल सुद्धा बच्चू कडूंनी यावेळी सुनावले. शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर मंत्रालयावर धडकणार असल्याचा इशाराही सरकारला बच्चू कडूंनी दिला आहे. काळ्या राख्या बांधणार, आंदोलन करणार, फिरता गणपतीही बसवणार, जोपर्यंत शेतकऱ्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही असे bacchukadu यांनी आज गहुली येथील आत्मचिंतन बैठकीत संबोधित करताना सांगितले.
सापाने मित्र करा, पण कोणत्या सापाने मित्र उंदीर खाणारे साप असेल तर कदाचित मित्र करू, पण हे शेतकऱ्यालाच खाणारे जर नागमध्ये सरकारमध्ये असेल तर याला फेकून फेकून मारलं पाहिजे ना आपण. आम्हाला बरा वाटत होते का नाही, उंदीर खाल्ला म्हणजे चार दाणे आपले नुकसान कमी होतं, पण पिकवलेल्या ते उंदीर तर शेतात खातो, ते घरात आल्यावर खाणारी अवलाद आहे साप. हे कालिया नागापेक्षा डेंजर आहे. म्हणजे कधी कधी चावल्यावर माहीत पडतं, पण हे चावते कुठं हेच माहीत पडत नाही. तो रात्रीचा मन्यार असतो ना, साप फुसकारल्यावर किमान माहीत होतं का तो मारतोय, म्हणजे कमसे कम साप चावला माहीत होतं. पण रात्रीचा मन्यार चावतं कमी, आग कमी होतं, पण पॉयझन जास्त असतं आणि तो रात्रीच निघतो साप. तो मन्यार पाहिला का मन्यार, त्याची सवय आहे तो दिवसा आतापर्यंत कोणालाच चावला नाही आणि रात्री चावला तर मारल्याशिवाय राहिला. म्हणजे जेवढं मच्छरही चावत नाही तेवढी त्याची आग होत नाही. बरेच लोक तर नाही चावला म्हणून तसेच राहतात आणि मरतात. तसं सरकार माहीतच होत नाही राव, कुठं चावलं. आणि हे मन्यार जातीचं सरकार आहे साहेब, नाग जातीचं परवडलं असतं, पण हे मन्यार जातीचं सरकार जे रात्रीचं येऊन आम्हाला मारतं त्याला दिवसा मारायची व्यवस्था तुम्हाला आम्हाला करावं लागणार आहे. कारण रात्रीचा दिवस करणारा माझा शेतकरी, माझा मजूर मित्र, आजही अवस्था अत्यंत वाईट आहे. मी केंद्रीय सरकारचं, केंद्रीय कृषी मंत्रालय मंत्र्याचं चव्हाणचं भाषण ऐकत होतो. हमारे सरकार ने क्या दिया, पीएम योजना दे दी, अब नुकसान होगा तो भरपाई मिलेगी और इसके पहले भी मिलती थी, तो नहीं नहीं मिलेगी. पण सांगायला शब्दाने चार गोष्टी आम्हाला काय दिल्या केंद्र सरकारनं, आम्हाला चार गोष्टी काय चांगल्या दिल्या, आजही सरकारजवळ सांगायला एकही उत्तर सापडत नाही. वसंतराव नाईकांचं खऱ्या अर्थानं त्यावेळेच्या मुख्यमंत्री कसा असावा, तर मुख्यमंत्र्यांनी संवेदना असल्या पाहिजे, संवाद असला पाहिजे. संवेद आम्ही पाहतोय, संवादातून संवेदना जागृत झाल्या पाहिजे. आणि म्हणून तेव्हा आम्ही पाहतोय पीएमला आम्ही विधानसभेत मुख्यमंत्री असताना भाषण केलं, जर शेतकरी आम्ही पाहतोय सुखानं जगला नाही, त्याच्या दुष्काळाचं सावट जर गेलं नाही, तर हा वसंतराव फाशी घेतल्याशिवाय राहणार नाही, अशी असणारी संवेदना. आणि दुसरा इकडे ह्या आमचे फडणवीस साहेब म्हणतात दुष्काळ कुठं पडला म्हणून काय कर्जमाफी करावं, किती फरक, कहा जमीन और कहा आसमान.
कुठली मस्ती आहे फडणवीस साहेब तुम्हाला? विदर्भातला एक मुख्यमंत्री शेतकऱ्यासाठी फासावर जायची तयारी करतोय आणि दुसरा मुख्यमंत्री म्हणतोय अजून वेळ यायची आहे पंचनाम्याची.